नमस्कार मित्रांनो, भारतामध्ये दिवसेंदिवस जे आर्थिक घोटाळे आहेत, फसवणुकीचे प्रकार आहेत, ते आता खूपच वाढत चालले आहेत. आणि याला बळी पडण्याचं कारण म्हणजे आपलं आपणच आहोत, आपली चुकी असते, कारण की आपण आमिषाला बळी पडतो. आता जे काही स्कॅम येतात, याच्या आधी जेवढे पण स्कॅम आले आहेत त्याच्यामध्ये जे पण हे स्कॅम करणारे लोक आहेत ते सुरुवातीला सांगतात की तुम्हाला इतके पैसे गुंतवणूक करा, त्याच्यावर इतके टक्के व्याज भेटेल, आठ ते दहा टक्के आठवड्याला, पंधरा दिवसाला, महिन्याला. जे बँक देऊ शकत नाही आणि कोणतीच संस्था देऊ शकत नाही सरकारची, त्यापेक्षा हे जास्त परताव्याचं आमिष देतात. आणि आपण मग असं बघितल्यावर डोळे झाकून त्यावरती विश्वास ठेवतो. यात आपली चूक असते आणि मग काही दिवसांनी हे लोक पळून जातात. त्यानंतर मग आपण पोलिसात तक्रार कर, इकडे तक्रार कर, काही उपयोग होत नाही मित्रांनो, काहीच काहीच उपयोग होत नाही. कोणी तुमचे म्हणजे तुमच्या तक्रारीकडे कोणी लक्षही देणार नाही, सरकारी काही करणार नाही. पोलीस उलट तुम्हालाच सांगतील की तुम्हाला कोणी सांगितलं होतं इथे गुंतवणूक करायला, तुम्ही याआधी काही तपास केला का, गुंतवणूक करण्याआधी काही बघितलं होतं का? तर आता जे पण हे स्कॅम करणार आहेत हे सुरुवातीला काय करतात, एक स्कीम आणतात, त्याच्यानंतर त्या स्कीममध्ये सांगितलं जातं की लोकांना की तुम्हाला इतके इतके पैसे गुंतवणूक करा, त्याच्यानंतर तुम्हाला इतका परतावा भेटेल. आणि सुरुवातीला सगळं काही ठीक चालतं, त्यांच्या ॲपवरती माहिती येते, पैसे पण दिले जातात, थोड्या दिवस हे व्यवस्थित चालतं. त्याच्यानंतर ज्या लोकांनी पैसे गुंतवणूक केली आहे आणि ज्यांना तो परतावा मिळतोय ते मग सगळीकडे बोंबलत सुटतात, याला सांग मित्राला मला इतके पैसे मिळाले, याला तितके मिळाले. मग मित्र पण काय म्हणतात की चला याला इतके मिळत आहेत ना, मग आपण पण गुंतवणूक करू. मग तो कुटुंबात सांगतो, मित्रांना सांगतो, घरातले जे नातेवाईक असतील सर्वांना असं सांगत सांगत ही म्हणजे साखळी पद्धत यांचं म्हणजे असं आहे ना, आधी तुकडं टाकून द्यायचं, त्याच्यानंतर जो कोणी ज्याला भेटतो तो पूर्ण गावात मग ते सांगत सुटतो, याला सांग त्याला सांग. मग त्यानंतर बरेचसे जण त्यामध्ये गुंतवणूक करतात, थोड्या दिवस त्यांनाही भेटतात. मग जेव्हा त्यांचं एक टार्गेट असतं मित्रांनो, जे पण हे स्कॅम आणतात त्यांचं एक टार्गेट असतं, त्यांनी जेवढे पैसे काही तुम्हाला परतावा दिला आहे ते सगळे जोपर्यंत त्यांना त्याच्या पंधरा वीस पट जोपर्यंत पैसा जमा होत नाही तोपर्यंत ते तुम्हाला देत राहतात. जेव्हा त्यांना समजतं की आता इथे करोडो लोक गुंतवणूक करायला लागले आहेत, जेव्हा वीस तीस चाळीस कोटी रुपये जमा होतात तेव्हा हे रात्रीतून गायब होतात, पळून जातात, फरार होतात. आणि फरार झाल्यावर मग आपण रडत बसतो, मला इतके पैसे माझे बुडाले, तितके बुडाले. मग आपण त्याच्या आधी विचार नाही करत का की आपण स्वतः तिथे गेलो होतो गुंतवणूक करायला, त्या लोकांनी काही तुम्हाला आमंत्रण दिलं नव्हतं की तुमच्या घरी नव्हते आले की चला आमच्याकडे गुंतवणूक करा, आपली चुकी आहे. आणि जेव्हा पण तुम्ही अशी गुंतवणूक करतात कोणती पण, त्यामध्ये तुम्ही त्यांच्या डॉक्युमेंटवर साईन केलेली असते, सगळं काही त्यांच्या अटी आहेत त्याच्यावरती तुम्ही साईन करून मान्यता देतात. आता तुम्हाला समजत नाही, ते इंग्लिशमध्ये दहा बारा पानं लिहिलेले असतात, आपण कंटाळा करतो, कारण की आपल्याला फक्त एवढंच डोक्यात काय असतं की आपल्याला पैसे भेटणार आहेत, आपल्याला इतके टक्के भेटले, आपलं बस झालं, आपण बाकी काही विचार करत नाही. जेव्हा ते पळून जातात, पैसे अटकतात ना, तेव्हा आपल्याला सुचतं की असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. पण तुम्हाला सांगू, सुरुवातीला तुम्ही का बघत नाहीत, बघा ना तिथे असं तुम्ही जे देतायत ते का देतायत, कशावरून देताय.
तेवढं तुम्हाला म्हणजे वेळच नसतो. आणि मग काही अशा गोष्टी घडल्या की मग पोलिसात जा, इकडे तक्रार कर, त्याचा काही उपयोग नाही आहे आणि हे लोक जास्त पैसे झाल्यावर पळून जातात. तर तुम्हाला आता मागील काही दोन तीन दिवसामध्ये मुंबईमध्ये अशीच एक घटना घडली, ताजी घटना आहे. Torres ज्वेलरी शॉप या नावाचं एक ज्वेलरीचं शॉप होतं मोठं आणि त्या ठिकाणी ही स्कीम चालू होती. तर स्कीम अशी होती की त्या स्कीममध्ये तुम्हाला एक गुंतवणूक करायची काहीतरी, त्याच्याकडून तुम्ही एखादी ज्वेलरी घेतली, ज्वेलरी घेऊन एक गुंतवणूक करा, गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला ते आठवड्याला सुरुवातीला सात टक्के द्यायचे, त्याच्यानंतर तेरा टक्के तुम्हाला द्यायला लागले आणि लोकांनी मग तिथे उड्या मारायला सुरुवात केली. आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्टमध्ये तुम्हाला ते जे तुम्ही गुंतवणूक करायचे त्याच्यावरती ते एक हिरा द्यायचे तुम्हाला, सिक्युरिटी डिपॉझिट, म्हणजे तुमचे जर पैसे त्यांच्याकडे जमा आहेत, काही झालं तर तो हिरा तुमच्याकडे राहील. लोकांना काय वाटायचं की आपल्याला हिरा दिलेला आहे तर हे कुठे पळून जाणार आहेत. पण मित्रांनो गंमत अशी होती की त्या हिऱ्याला बाजारात एक रुपयाची किंमत नव्हती, शून्य किंमत, म्हणजे दगड, दगडासारखा तो हिरा होता. लोकांना सुरुवातीला सांगितलं की हा हिरा खूप महागडा आहे, असं आहे तसं आहे, पण त्या हिऱ्याला काही किंमत नव्हती. ते केव्हा कळालं, जेव्हा हे लोकं फरार झाले, जेव्हा लोकं तपास करायला लागले त्या हिऱ्याबद्दल, तर तो हिरा काही कामाचा नव्हता, त्याला बाजारात शून्य किंमत होती. तर घडलं असं की ते जे Torres ज्वेलरी शॉप आहे त्याच्यासमोर एक भाजी विक्रेता आहे, त्यांनी तक्रार केली आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये की त्याचे चार कोटी रुपये जे आहेत ते यामध्ये बुडालेले आहेत. तर ते कसे बुडाले ते आपण बघूयात. व्हिडिओला पुढे जाण्या अगोदर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. तर चला पुढे बघूयात. तर मित्रांनो या फळ विक्रेत्याने चार कोटी रुपये कसे गुंतवले आणि त्याच्याकडे एवढे पैसे आले कुठून? तर गोष्ट सुरू होते की तो फळ विक्रेता त्या ज्वेलरी शॉपच्या समोर दुकान लावतो, फळ विकतो, दिवसभर बिचारा कष्ट करतो. त्यांनी बऱ्याच दिवस तिथे गर्दी बघितली, बरेचसे लोक यायचे, त्यालाही वाटलं की काय गर्दी चालू आहे. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केलं की जाऊ दे बा, असेल काहीतरी, त्याचं त्याचं तो काम करायचा. पण काही दिवसांनी त्याला वाटलं की चला एकदा जाऊन येऊया तिथे. तर तो गेला. तिथे गेल्यावरती त्या लोकांनी सांगितलं की असं असं इथे गुंतवणूक केल्यावर एक हिरा भेटतो आणि त्यासोबत तुमचे जे पैसे आहेत त्या गुंतवणुकीवर तुम्हाला सात टक्के ते दहा टक्के आठवड्याला तुम्हाला व्याज मिळतं, परतावा मिळतो. तर यांनी बऱ्याच जणांचे ते मोबाईल ॲपमध्ये बघितले किती पैसे यायचे, कारण की सुरुवातीला पैसे सगळ्यांना येत होते. त्यांनी याला सांगितलं आणि याचा विश्वास बसला की याला वाटलं की चला आपण पण काहीतरी गुंतवणूक करू, किती दिवस फळं विकणार असे, आपण पण करोडपती बनून जाऊयात. शॉर्टकट शॉर्टकट याला कारणीभूत आहे. तर मग याने सुरुवातीला चार लाख काहीतरी अमाऊंट अशी इथे गुंतवणूक केली आणि त्याला एक तो हिरा भेटला.
आणि त्यानंतर त्याला दर आठवड्याला सुरुवातीला सात टक्के येत गेले, त्याच्यानंतर हळूहळू वाढता वाढता ते दहा टक्के, बारा टक्के, तेरा टक्के असं त्याला परतावा मिळत गेला. हा पण आनंदी झाला, याला वाटलं की चला काहीतरी पैसे येत आहेत आपल्याला. तर मग याने ती गोष्ट त्याच्या पत्नीला सांगितली, पत्नीचे काही पैसे घेतले, त्याच्यानंतर पत्नीच्या नातेवाईकांना, याच्या नातेवाईकांना, त्याच्या मित्रमैत्रिणींना, असं करत करत बऱ्याच जणांना सांगितलं आणि सगळ्यांचे मिळून चार कोटी सतरा की अठरा लाख असे पैसे त्याने जमा केले आणि तिथे ते गुंतवले. त्यामध्ये त्याने त्याची प्रॉपर्टीसुद्धा विकून टाकली, घरदार सगळं जेवढं काही होतं त्याचं सगळं विकून टाकलं. त्याला वाटलं की चला एवढं सगळं गुंतवून देऊ आणि आठवड्यामध्ये पैसे आले की पुन्हा नवीन काहीतरी बंगला घेऊ, फ्लॅट घेऊ, असं काहीतरी त्याच्या डोक्यात असेल. त्यामुळे त्याने गुंतवणूक केली आणि काही नाही, त्यांनी गुंतवणूक केली. त्याच्यानंतर काही नाही, एक दोन आठवड्या पैसे आले. त्याच्यानंतर मागील दोन आठवड्यापासून कोणाच्याही खात्यावर एक रुपया येत नव्हता. त्याच्यानंतर मग सर्व काही चिंता झाली लोकांना की बुवा आजपर्यंत तर पैसे येत होते, तर मग हे झालं काय नेमकं? तर असं झाल्यावरती सर्व लोक त्या ऑफिसला यायला लागले, ऑफिसच्या जवळ गर्दी करायला लागले. आणि जेव्हा गर्दी झाली तेव्हा तिथे बघितलं की ते ऑफिसचे जे संचालक होते, तिथले काम करणारे अधिकारी वर्ग होता, ते सगळे फरार होऊन गेले सर्व काही सोडून. तर मग आता ही जी गोष्ट घडली त्याच्यामध्ये सगळ्यांचे पैसे बुडालेत. आता आता त्यांनी त्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रारसुद्धा केली आहे. पण आता मी तुम्हाला एक सांगतो, आता तक्रारीचं काही निष्पन्न होईल काय होईल आता ते पुढचं देव जाणो. आता आपली भारतातली जी शासन व्यवस्था, पोलीस व्यवस्था आपण बघू शकता किती चांगल्या उत्तम प्रकारची आहे आणि किती दिवसात या केसचा निकाल लागेल हे तुम्हालाही माहिती आहे. तुमची पिढी, तुमच्या मुलांची, तुमची पुढच्या दोन तीन पिढ्या निघून जातील तरीसुद्धा या केसचा निकाल लागणार नाही. एकशे आणि एक टक्के मी सांगतो तुम्हाला, निकालच लागणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही हातपाय आदळा, काही करा, पोलिसांना सांगा, पोलीस उलट तुम्हालाच सांगतील की तुम्हाला कोणी सांगितलं, आम्हाला काय तेवढंच काम आहे का? तर यामध्ये मित्रांनो एक लक्षात ठेवा, जर कोणीही कोणतीही संस्था कोणतीही स्कीम घेऊन येत असेल तर जो कोणी बँकेपेक्षा जास्त व्याज देतोय, जास्त परतावा देतोय, तर सगळ्यात आधी आपल्या डोक्यात आलं पाहिजे की हा फ्रॉड आहे, असं कोणीच देऊ शकत नाही. मित्रांनो तुम्ही सांगा तुमच्या मित्राला शंभर रुपये देतो आणि तू मला उद्या एकशे एक रुपये परत दे, देणार आहे का तो? एक रुपया कोणी देत नाही. आणि हे लोकं कसं काय देतात? हे फक्त तुम्हाला एक काहीतरी लावून देतात थोडेफार पैसे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सगळ्या लोकांनी उड्या मारल्या की यांनी पळून जायचं. आणि आत्तापर्यंत एक नाही असे हजारो स्कॅम झालेत, पण लोकं सुधरत नाही. नवीन नवीन स्कॅम येतात, नवीन नवीन स्कीम येतात, वेगवेगळ्या नावांनी येतात, तरीसुद्धा आपण काही बघत नाही. आता सरकार रोज, आता तुम्ही बघत असणार कॉलर ट्यूनला ते सायबर क्राईमचं येत आहे. वेळोवेळी सरकार सांगत असतं आता सरकार काही प्रत्येकावर लक्ष द्यायला एवढं काही त्यांच्याकडे वेळ नाही. आपला भारत देश बघितला, इतकी लोकसंख्या आहे, प्रत्येक माणसावरती कोण स्कॅम करतं, कोण काय करतं, पोलीस प्रशासन एवढं जास्त नाही आहे, एवढं लक्ष कोणी देऊ शकत नाही. तर इथे आपल्याला स्वतःची काळजी स्वतःलाच घ्यायची. त्याच्यात काळजी घेण्यासारखं एवढंच आहे की जेवढे पण या स्कीम येतात भविष्यामध्ये, तुम्हाला एकच करायचे, जिथे पण स्कीम आली ना तिथे जायचं आहे. एक तर जाऊच नका, गुंतवणूक करू नका, आणि तुम्हाला असेलच ना एवढी त्याच्यामध्ये काही करायची खाच, तर तिथे जा तुम्ही, तिथे बघा, त्यांना विचारा की तुम्ही एकच काय देताय, आणि सरळ पोलीसला कंप्लेंट करा. तेवढं करा ना तुम्ही आधी. सगळे पैसे गुंतवणूक तुमचे बुडून गेल्यावर तुम्ही पोलिसात कंप्लेंट करतात, त्याऐवजी त्याच्या आधी करा ना, तुमच्यामुळे इतरांचे पैसे वाचू शकतात. तर तसं कोणीच करत नाही. आपल्याला पैसे मिळत आहेत ना, आपल्या पदरात पाडून घ्या, बाकी गेलं खड्ड्यात. तुम्हालाही पैसे मिळत नाही, तुमचेच नातेवाईक त्याच्यात अटकतात. नंतर तुम्हाला आता तो फळ विक्रेता आहे, याचा याला तर थोडेफार पैसे मिळाले, नंतर यांनी सगळं घरदार विकून त्याच्यात टाकून दिलं, मित्रांनाही फसवलं, नातेवाईकांना सगळे आता याला शिव्या देतील. त्या बिचाराला ते आयुष्यभर ते आता चालूच राहील त्याच्यामागे. आता मग या गोष्टीतून मग पुढे पुढे जाऊन मग आत्महत्या करणे, डिप्रेशन वगैरे या गोष्टी बऱ्याचशा घडत असतात. तर असं व्हायला नको. याच्यामुळे मित्रांनो आपली काळजी स्वतःच घ्या. असं कोणी आमिष देत असेल, आता मोबाईलवर बरेचसे ओ टी पी मागतात, काही ए टी एमची माहिती मागतात, क्रेडिट कार्डवाले फसवतात. तर तुम्हाला इथे एकच गोष्ट करायची, ज्या गोष्टीची तुम्हाला माहिती नाही आहे ना त्या गोष्टीमध्ये पडूच नका. आता बरेच आपण बघतो मोबाईलवरती येतं, व्हॉट्सअपला, व्हॉट्सअपवरती खूप काही चालू असतं. जे लोकं जरा ज्यांना नॉलेज आहे ते लोकं तर काही फसत नाही, पण जे गरीब लोकं आहेत, जे नवीन नवीन मोबाईल घेतात, आपले वयस्कर लोकं, त्यांना या टेक्निकल गोष्टींची, या ऑनलाईन गोष्टीची एवढी माहिती नाही आहे. ते लोकं काय करतात, एक मॅसेज येतो बघा की आज अंबानीचा वाढदिवस आहे, त्याच्या निमित्ताने रिचार्ज फ्री, त्याच्यावर क्लिक करा, लिंक येते. आता या गोष्टी कोण फ्री देणार आहे मित्रांनो? आता तो अंबानी, तुम्ही जिओचं रिचार्ज मारा, जेव्हा ते फ्री दिलं होतं त्याच्यानंतर आजपर्यंत तुम्ही विचार करा, जे रिचार्ज आहेत ते दहा ते वीस पटीने वाढून गेलेत. तो कशाला फ्री देणार आहे तुम्हाला? आणि त्याचं काय अडून बसलं फ्री द्यायचं? तुम्हाला वापरायचं असेल तर वापरा, तो काही तुमच्या घरी येत नाही सांगायला, आणि त्याला काही गरज नाही. आता गरज तुम्हाला आहे, तुम्हाला ती सवय पडली, फाय जी वापरा, जिओ वापरा, तर घ्या आता. आता काय करणार आहे, आता जे रिचार्ज आहे ते मारा ना. तुम्ही लिंकवर क्लिक करता, तुमचं रिचार्ज तर मिळतच नाही त्यामध्ये. त्यानंतर तुमचे जे काही डिटेल असते मोबाईलमधली ती जाते, बँकेची डिटेल जाते, आणि त्याच्यामधून तुमचे पैसे गायब होतात, फ्रॉड होतो. नंतर मग तुम्ही जातात पोलिसांकडे, मग ते विचारतात तुम्ही काय केलं होतं, तो तुम्ही सांगतात की लिंकवरती क्लिक केलं होतं, तीच आपली चूक आहे ना. तर मित्रांनो असे कोणतेही फेक लिंक येतात, फेक मेसेज येतात, याच्यावरती जाऊ नका, सरळ डिलीट करून टाका. आणि जे काही शेअर करणार आहेत फॅमिली मेंबर ग्रुपमध्ये, त्यांनाही एक सांगू इच्छितो की तुम्हाला असं काही मेसेज आला असेल ना तर जागेवरच तो डिलीट करून टाका, तो बाहेर पसरवू नका. तुम्हाला करायचं असेल तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा, तुमचं काय नुकसान आहे होऊ द्या, बाकीच्यांना शेअर करू नका. त्यामध्ये तुमचं ऐकून तुमच्या मेसेजवरती विश्वास ठेवून बाकीचे लोक त्याच्यावरती क्लिक करतील, त्यांचं नुकसान होईल, त्याचं तुम्ही काय करून घेणार, तुमचं तर काही जाणार नाही ना.
तर तुम्हाला एकच सांगतो, असं काही जे फेक लोक सांगतात ना, स्कीम येतात, फेक लिंक येतात, तर त्याच्यावरती क्लिक अजिबात करू नका. आणि कोणत्याही अशा स्कीम आल्या तर त्याच्याकडे ढुंकून बघू नका. तुमचं तुमचं काम करा, दोन वेळेचं तुमचं काय जे काम असेल ते करा आणि आपलं आपलं घरी बसा. जास्त पैशाच्या आमिषाला बळी पडू नका. जर तुम्हाला खरंच जास्त पैसे कमवायचे असतील ना, चांगले मार्ग आहेत, त्याचा अवलंब करा, कामं करा. बऱ्याचशा गोष्टी आहेत यूट्यूबवरती, आता मी सांगतोय तर यूट्यूबवरती बरेचसे कामं आहेत, ते तुम्ही करू शकता. पण ऑनलाईन काम जर करायचं असेल ना, ऑनलाईनमध्ये जरा जपून त्याबद्दल जरा माहिती घ्या. आता म्युच्युअल फंडचा प्रकार बराचसा चालू आहे. तर मित्रांनो, म्युच्युअल फंड चांगला आहे, याच्यात गुंतवणूक करणं रिस्की आहे, पण एक प्रकारे चांगलं आहे, ते लिगली आहे. पण त्याच्याबद्दल जर तुम्हाला व्यवस्थित माहिती असेल तरच त्यामध्ये गुंतवणूक करा. जर तुम्हाला त्याच्याबद्दल काहीच माहिती नसेल तर कृपया कोणाच्याही भरोशावर त्यात गुंतवणूक करू नका. लिगली त्यांचे ऑफिस असतात, बँकेत जा, आपल्या ज्या गव्हर्नमेंट बँक आहेत, स्टेट बँक झाले, बँक ऑफ बडोदा यांच्यासारख्या बँकेमध्ये तिथे एक कॉर्नर असतो, तिथे ते म्युच्युअल फंडमध्ये तुमची चांगल्या प्रकारे गुंतवणूक करून देतील. आणि गुंतवणूक करण्याआधी एका चांगल्या माणसाला घेऊन जा. तुम्हाला समजत असेल तर ते डॉक्युमेंट नीट वाचा, त्यांना विचारा याच्यामध्ये काय काय मिळू शकतं, कसा परतावा आहे, जर पैसे बुडाले तर किती बुडू शकतात आणि किती मिळू शकतात, या सगळ्यांची सविस्तर माहिती घ्या, त्याच्यानंतरच गुंतवणूक करा. आणि जर नसेल जमत ना, सोपं सरळ आपली जी काय म्हणतो आपण बँकेमध्ये एफ डी करून टाका, त्याच्यापेक्षा चांगलं कोणतंच नाही. जर तुम्हाला थोडंफार नॉलेज असेल, तुम्ही टेक्निकल जरा बँकिंगबद्दल माहिती असेल तर म्युच्युअल फंड, शेअर मार्केट याच्यामध्ये पडा. शेअर मार्केटच्या नावाने तर आता भरपूर काही चालू आहे. लोक रोजच्या रोज फोन येतात की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करा, मॅसेज येतात, लोक टी व्हीवर आपली मीडिया पण त्याच बातम्या पसरवते, इतका पैसा मिळतो, तितका पैसा मिळतो. पैसा मिळतो मान्य आहे, पैसा सगळा मिळतो, पण तुम्हाला त्याचं नॉलेज पाहिजे ना. फुकट काही भेटणार नाही. तुम्ही डायरेक्ट येणार आज म्हणणार की मी एक लाख रुपये शेअर मार्केटमध्ये टाकतो आणि मला उद्या पंधरा दिवसात लगेच त्याचे दीड लाख पाहिजे, दोन लाख पाहिजे, असं कुठेच होत नाही, कधीच होणार नाही. मिळ मिळणं शक्यच नाही मित्रांनो, असं कधी कोणीच देऊ शकत नाही. कोणताही मार्ग घ्या, त्याला थोडा वेळ लागतो, थोडी गुंतवणूक करावी लागते, थोडे पाच दहा वर्ष जाऊ द्यावं लागतात, त्याच्यानंतरच्या या गोष्टी आहेत. आता हा जो torres ज्वेलरी शॉपचा जो घोटाळा घडला आहे त्याच्यामध्ये तेरा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये लोकांचे बुडाले आहेत. आता ही झाली जी तक्रार केली ते लोक, आता ज्यांनी तक्रार केली नाही ती किती अमाऊंट असेल किती नसेल ते आता कोणी सांगू शकत नाही, यापेक्षा भरपूर सारी अमाऊंट असू शकते. तर मित्रांनो एक काळजी घ्या तुम्ही की याच्यापुढे ज्या पण स्कीम येतील या स्कीम काही थांबणार नाहीत, हे स्कॅम थांबणार नाहीत, हे घोटाळे होतच राहतील. वेगवेगळ्या नावाने नवीन नवीन आमिष देऊन हे लोक येतील, तुम्हाला लुटायला बसतील, पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या, अशा स्कॅममध्ये पडू नका. आणि फुकटाची सवय जी पडली आहे ना, कमी दिवसात जास्त शॉर्टकट हा नाही आहे. पैशांसाठी कोणता शॉर्टकट वापरू नका आणि जर तुम्ही शॉर्टकट वापराल तर तुमचं असंच होईल जे या लोकांचं झालेलं आहे. जे आता पैसे बुडालेत तीच पद्धत असते, सुरुवातीला काही पैसे मिळून जातील पण नंतर तुमचे पैसे ते अटकणार आहे, तुम्ही फसणार आहे.
पैशामध्ये अजिबात शॉर्टकट वापरू नका आणि कोणत्याही फुकटच्या गोष्टीमध्ये त्या गोष्टीमागे लागूच नका. आता आपली जी लाडकी बहीण योजना चालू आहे सरकारची, आता पंधराशे रुपये त्यांनी दिले आतापर्यंत आणि आता सांगतायत की या अर्जांची छाननी होणार, असं करणार तसं करणार, आता तुमचे पैसे परत घेतले जाणार. मीडियामध्ये चालू आहेत बातम्या, त्याला आता भरपूर सारे निकष लावलेत, अटी लावलेत. जर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुमचे पैसे परत घेतले जातील, तुमच्याकडे चार चाकी असेल किंवा तुम्ही शासकीय सेवेत असाल किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल किंवा तुम्ही सरकारच्या कोणत्याही योजनेचा याआधी लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही. तर यामध्ये सरकारचं तर चुकलंच आहे, पण आपलं पण चुकलं आहे. आता जेव्हा हे फॉर्म आपण भरले तेव्हा हमीपत्र आपण स्वतः सही करून दिलेले आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं होतं की आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, आमच्याकडे चार चाकी वाहन नाही, आम्ही कोणत्याही प्रकारचा टॅक्स भरत नाही, आम्ही शासकीय सेवेमध्ये नाही आहे, त्याच्यानंतर आम्ही कोणत्याही म्हणजे सरकारचा जो काही योजना आहे त्याचे याआधी कोणताही तो लाभ घेत नाही. पण तरीसुद्धा आपण ते फॉर्म भरले आणि सरकारने पण तेव्हा काही चेक केलं नाही, कारण की या सरकारचं ते आता तुम्हाला पण माहिती आहे राजकारण, यांना फक्त निवडणुका जिंकायच्या होत्या, याच्यामुळे त्यांनी सरसकट लोकांना पैसे देऊन टाकले आणि त्याच लाडक्या बहिणी आता लाडक्या नाही राहिल्या, आता त्याला काय करणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये चुकी तर आपली पण आहे आणि सरकारची तेवढी चुकी आहे. त्यांनी आधीच त्या प्रकार जेवढे पण अर्ज आले होते त्याची छाननी करायला पाहिजे होती, त्यानंतरच पैसे द्यायला पाहिजे होते. पण त्यांच्या डोळ्यासमोर फक्त निवडणुका होत्या आणि निवडणुकींमुळे त्यांनी सरसकट देऊन टाकले. म्हणजे तुम्हाला विकत घेतलं त्यांनी, हे काय सात आठ हजार नऊ हजार रुपये दिले असतील ना तुम्हाला आत्तापर्यंत, तेवढ्या पैशामध्ये त्यांनी तुम्हाला विकत घेतलेलं आहे आणि तुमचं मत विकत घेतलं आहे. आता तुम्ही पंधराशे रुपयामध्ये तुमचं काय होणार आहे? काहीच होत नाही. जर चांगला आजार झाला घरामध्ये कोणाला, आत्ताच्या आजारांना पाच पाच दहा दहा लाख रुपये पुरत नाहीत. तुमची कुटुंबाची जेवढी काही सेविंग असते, जेवढी संपत्ती असते ती सगळी संपून जाते आणि या पंधराशेमध्ये काय होणार आहे? मित्रांनो, या पंधराशेमध्ये काहीच होत नाही. तुम्ही एक विचार केला पाहिजे, कोणतीही सरकारची योजना आली ते तुम्हाला पैसे देत आहेत, ते काही आमदार खासदारांच्या पगारामधून देत नाहीत. सरकारला काही एक फरक पडणार नाही आहे. ही स्कीम चालूही राहिली, बंदही झाली, त्यांचं काम झालेलं आहे. पुन्हा निवडणुका येतील, पुन्हा काहीतरी आमिष येतील, पुन्हा तुम्हाला पैसे दिले जातील. पण जे महत्त्वाची कामं आहेत, तुम्हाला रस्ते, रोजगार, त्याच्यानंतर आरोग्य. आता मी शेतकरी भागातला असल्यामुळे शेतीचा जे आपले पिकं आहेत त्यांना भाव द्या ना. हे पंधराशेमध्ये काय होणार आहे? जर तुमच्या कांद्याला, तुमच्या भाजीपाल्याला जर चांगला भाव भेटला तर तुम्हाला या पंधराशेची काहीच गरज नाही आहे. तुम्ही सरकारला पैसे देऊ शकता टॅक्सच्या रूपाने. तर हे सरकार जे काही योजना आणतं ना, यामध्ये एक लक्षात घ्या, जी पण योजना येते ती काही सरकार घरातून पैसे देत नाही, आपणच टॅक्स भरतो. जे नोकरीला आहेत वगैरे ते टॅक्स भरतात. आणि यामध्ये दोन प्रकारचे टॅक्स आहेत, एक डायरेक्ट टॅक्स आहे आणि एक इनडायरेक्ट टॅक्स आहे. डायरेक्ट तर जे नोकरीवाले आहेत ते भरताच आहे, आणि इनडायरेक्ट म्हणजे तुम्ही काही शॉपिंग करता, कपडे घेतात, भांडे घेतात, जे काही घरातल्या वस्तू घेतात त्याच्यावरती जी एस टी लावला जातो.
आणि या जी एस टीचा पैसा सरकारला जातो आणि हा पैसा तुम्हाला वाटला जातो. आता हे पैसे असे जर फुकट वाटले गेले तर तुमचं आरोग्याविषयी सरकार कसं काय योजना आणणार आहे, रस्ते कसं काय चांगले होणार आणि पिकाला तुम्हाला कसं काय भाव देणार आहे? फुकटामध्ये काहीच घेऊ नका मित्रांनो. तुम्ही सरकारला सांगितलं पाहिजे की आम्हाला पंधराशे रुपये नको, आम्हाला आरोग्य सुविधा द्या. आरोग्य सुविधा आम्हाला द्या ना, तुम्ही गरिबांना फ्रीमध्ये द्या. गरीब कशाला, सर्वांना द्या ना फ्रीमध्ये. तुमच्याकडे जर एवढा पैसा आला आहे ना सरकारकडे तर द्या ना सगळ्यांना. ज्यांच्याकडे असतील पैसा ते करतील, पण बिचारा ज्यांच्याकडे काहीच पैसा नाही आहे ते कसं काय आरोग्यावर खर्च करणार आहे? आता आजार असे असे आले, कॅन्सरसारखा आजार आहे, त्याला तुमचे दहा बारा पंधरा लाख कुठेच लागत नाही, कसं काय करणार आहे? सरकार काही योजना आणत नाही. ज्या काही योजना आहेत ना, तुम्हाला इतके डॉक्युमेंट आहेत, तुम्ही त्या आजारी व्यक्तीकडे लक्ष देणार की डॉक्युमेंट जमा करणार, आणि तो व्यक्ती मरून जाईल. चुकीचं आहे असं बोलणं, पण खरंच मित्रांनो तो व्यक्ती जगणार नाही. तुम्ही डॉक्युमेंट जमा करत राहणार आणि तुमचे डॉक्युमेंटमध्ये इतके क्वेरी काढले जातील, सरसकट तुम्हाला काहीच दिलं जाणार नाही. आता जी लाडकी बहीण योजना आणली, यांनी येथे चेक केलं होतं का की तुमच्या घरी चार चाकी आहे का, तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे का? काय चेक केलं नाही, काहीच केलं नाही. मग तिथे कशाला चेक करतात? जिथे महत्त्वाची गरज आहे तिथे सगळं चेक करतात. तुमचं खरंच तुम्ही अंत्योदय आहात का, असं आहात का, हे डॉक्युमेंट आहे का, ते डॉक्युमेंट आहे का. आता माणूस ते डॉक्युमेंट जमा करणार की त्या आजारी व्यक्तीकडे बघणार? तर मित्रांनो सांगायचा मुद्दा एवढाच की जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, आरोग्य आहे, शिक्षण आहे, शिक्षणाला द्या ना पैसा तुम्ही. कोण नाही म्हणतं, कोणीच नाही म्हणणार नाही. शिक्षणाला पैसे द्या. जे होतकरू मुलं आहेत, ज्यांना खरंच शिकायची आवश्यकता आहे, ज्यांना खरंच इच्छा आहे शिकायची, त्यांना पैसा द्या तुम्ही. ते नाही देणार. हे फुकटामध्ये पंधराशे रुपये द्या. आणि हां, अजून ते एक आलं आहे भांडे, जे बांधकाम मजूर आहेत त्यांना भांडे दिले जात आहेत. आता यामध्ये एक सांगतो, माझ्या दुकानाच्या शेजारी एक ते ऑफिस आहे भांड्यांचं. आता लोक फोर व्हीलर गाडीमध्ये येतात, चांगले चांगले लोक येतात, असं त्यांच्याकडे पाहून वाटणारच नाही ते बांधकाम मजूर आहेत, नाहीच आहेत ते बांधकाम मजूर. पण ते येतात की मला विचारतात कधी कधी, भाऊ ते भांड्यांचं दुकान कुठे आहे? आता ते भांड्यांचं दुकान नाही आहे. आता लोकांना काही घेणं देणं नाही. ते सरकारने एक चांगली स्कीम आणली होती, बांधकाम मजूर जे आहेत त्यांना भांडे आणि इतर बऱ्याचशा सुविधा आहेत, त्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही फक्त तुमचं लक्ष भांड्यांवरती, तुम्हाला फक्त भांडे पाहिजे. आता जे मजूर पण नाही, आता माझ्या घराचं काम चालू आहे, तिथे त्या ठेकेदाराला बांधकाम मजूर मिळत नाही. आणि इथे बघितलं तर इतकी गर्दी आहे, बांधकाम मजुराचं सर्टिफिकेट घेऊन येतात. आणि तुम्हाला सांगतो इथे पैसे देऊन आहे ना सगळं मिळून जातं. बांधकाम मजुराचं नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट जे लागतं ते पैसे देऊन मिळून जातं. त्याच्यानंतर उत्पन्न दाखला पैसे दिला की तुम्ही कोणताही तयार करून घ्या, तो पण मिळून जातो. इथे ना सगळं शासन जे आहे ना ती सगळी सिस्टीमच भ्रष्टाचारी आहे, त्याच्यामुळे कोणालाच बोलून फायदा नाही आहे. आता लोकं पण काय म्हणतात की सरकार देतं आहे ना, मग असं नाही तर तसं घेऊन घ्या, पण याचा फायदा काहीच नाही आहे. जे बिचारे ज्यांना खरंच फायदा झाला पाहिजे त्यांना तर काही भेटत नाही आहे. त्यांना काम करून करून ते दमून जातात बिचारे तिकडे. त्यांना खरं पाहायला गेलं तर त्यांच्या सेफ्टीसाठी काहीतरी दिले पाहिजे. आता मी बरेचसे बांधकाम मजूर बघतो, ते साधं हेल्मेट पण वापरत नाही, कसे तरी कामं करतात, ग्लोव्ज वापरत नाही, शूज वापरत नाही. सेफ्टी म्हणजे त्यात प्रकारच नाही. त्यावरती सरकार कायदा नाही करणार, त्याच्यावर सांगणार नाही ठेकेदाराला की जर तुमच्याकडे बिना सेफ्टीमध्ये जर मजूर काम करत असतील तर तुम्हाला दंड होईल, असं कोणी सांगत नाही. फक्त भांडे देऊन टाका, पंधराशे रुपये देऊन टाका, बस झालं, आम्ही काहीतरी केलं. अरे तुम्ही काहीच केलं नाही आहे आणि ते भांडे मजूर घेतच नाही आहे. आता मी तर एक सांगेल, ज्या ठेकेदारांना मजूर भेटत नाही ना त्यांनी अशा ऑफिसमध्ये यावं, तिथून लिस्ट घ्यावी ज्यांनी ज्यांनी या भांड्याचा लाभ घेतला आहे बांधकाम मजुरांचा, तर अशांना डायरेक्ट बांधकाम मजूर ते आहेत त्यांनी स्वतः डॉक्युमेंट दिलेले आहेत गव्हर्नमेंटला, तर यांना सांगावं की तुम्ही बांधकाम मजुराचा लाभ घेतला ना तर मग ते काम पण करा, त्यांना घेऊन जावं. सरकारने असे आदेश काढले पाहिजेत की जर ज्या ज्या लोकांनी बांधकाम मजुरांच्या नावाने लाभ घेतला आहे त्या सर्वांची लिस्ट तयार करून गावागावात ग्रामपंचायतीला एक लिस्ट देण्यात यावी आणि जेवढे ठेकेदार असतील त्यांच्याकडे ते देण्यात यावे आणि ते सगळ्यांना कामाला घेऊन जा, तेव्हा या स्कीम कुठेतरी थांबतील. नाही तर लोकांना काय फुकट सगळे दिलं ना, तुम्ही अंगाचे कपडे काढून द्या लोकांना फुकट, सगळं घेऊन जाते, लोक विचार नाही करत. पण सरकारने पण विचार करण्याची एक गोष्ट आहे, त्यांनी पण कोणती पण स्कीम आणताना वरवर विचार करू नये. एकदा स्कीम लागू करतात, नंतर त्याच्यामध्ये निकष काढा, अटी काढा, छाननी करा, त्याच्यानंतर ती केस कोर्टात जाईल, नंतर बंद पडेल, अशा पद्धतीने सगळं काही बंद होतं. पण माझं एकच म्हणणं आहे की सरकारने सुरुवातीला प्राधान्य जे दिलं पाहिजे, सगळ्यात आधी प्राधान्य दिलं पाहिजे आरोग्य. आरोग्यविषयक ज्या सुविधा आहेत त्या सरकारने सर्वांना मुफ्त दिल्या पाहिजेत, फ्रीमध्ये दिल्या पाहिजेत, गरिबांना तरी दिल्या पाहिजेत. त्यानंतर येतं तुमचं शैक्षणिक. शैक्षणिक बाबीमध्ये सरकारने प्रत्येकाला उच्च शिक्षण मिळावं यासाठी काहीतरी अनुदान दिलं पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं रस्ते, लाईट, वीज, वाहतूक, त्याच्यानंतर पाणी. आता शेतामध्ये भरपूर पाण्याच्या समस्या आहेत, त्याच्याबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहेत. जे काही सौर ऊर्जा सोलर पंप जो देण्यात येत आहे त्याच्यामध्ये भरपूर सारे घोळ होत आहेत, त्याच्यामध्ये पण आपण एक व्हिडिओ बनवून घेऊ. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचं कारण एकच की जर आता आपण बोललो torres scam, torres jewellery घोटाळा, अशा पद्धतीने कुठे फसू नका, फुकटचं कोणाचं घेऊ नका आणि कोणाला देऊ पण नका. तुम्ही जे कष्ट करता ना तेच तुम्हाला पुरणार आहे, फुकटाचं काही पुरणार नाही. जर तुम्ही फुकटाची आशा पकडली तर तुमचे एक दिवस पैसे जाणार आहेत आणि तुम्हाला पश्चाताप होणार आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला तुमच्या जास्तीत जास्त जे फ्रेंड सर्कल असेल त्यांच्यामध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्हीसुद्धा या स्कॅममध्ये कुठे अटकले असणार किंवा कोणती स्कॅम तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तर कोणता स्कॅम आहे. जर तुमच्या आजूबाजूला असा कोणता स्कॅम होत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्याविषयी पूर्णपणे माहिती घेऊन त्यावर आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला मित्रांनो, धन्यवाद.